हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. रमीला रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मँगो मस्तानीसाठी आपण हे केशर आंबा गर काढून घेतलेला आहे याचा, आणि हे दूध लागेल तसं थोडं घेतलेलं आहे, साखर थोडी, पिस्ता आणि काजू. डेकोरेशनसाठी हे आंब्याचे पीसेस करून घेतलेले आहे छोटे छोटे, आणि वरून आइस-क्रीम घेतले आपण टाकण्यासाठी, आणि काजू, पिस्ता, साखर थोडीशी. आपण आता हे मिक्सरमध्ये करून घेऊया. तर मिक्सरमध्ये आंब्याचा गर टाकलेला आहे. आता हे दूध थोडं घालूया, थोडीशी साखर घालूया, अमूलचं आइस-क्रीम आहे हे घालूया. आता हे बारीक करून घेऊया, फिरवून घेऊया. आपले हे मँगो गर फिरवून झालेला आहे. आंब्याचा गर काढून ठेवलेला आहे, छोटे छोटे पीसेस केलेले आहेत, हे आपण घालूया. थोडं आइस-क्रीम घालूया. आता हे परत घालूया आपण. आता परत मँगोचे पीसेस घालूया आपण, आइस-क्रीम घालूया परत, थोडे काजूचे काप केलेले हे घालूया, हे पिस्ता घेतलेले आहे ते घालूया, थोडंसं आपण केशर घालूया. वा, क्या बात है, एकदम मस्त झाली मँगो मस्तानी. उन्हाळ्याचे दिवस आहे, मँगो मस्तानी खूपच छान झाली आपली. अशा पद्धतीने आपण पण ट्राय करा. आणि उन्हाळ्याचे दिवस दिवस असल्यामुळे मँगो मस्तानीची टेस्ट भारी, लय भारी. धन्यवाद.